जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातल्या सहा तालुक्यातील अठराशे अठ्ठ्याण्णव पात्र शाळांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक देण्यास नियोजन शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे. जिल्ह्यात एक ते आठवीच्या जवळपास दोन लाख बावीस हजार सातशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना हे पाठ्यपुस्तकाचे संच उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात आतापर्यंत तेरा लाख आठ हजार पुस्तकांचे संच प्राप्त झाले असून तालुकानिहाय त्याचे वाटप सुरू असून उर्वरित आठ लाख अठ्ठावीस हजार संच एक दोन दिवसात शाळांवर पोहोचवले जाणार आहे. त्रेसष्ट टक्के पुस्तकांचे आतापर्यंत वाटप झाल्याने शाळा प्रवेशाच्या उत्सवाच्या दिवशीच विद्यार्थ्यांच्या हातात मोफत पाठ्यपुस्तके दिसून येणार आहे. या संदर्भात संदर्भात जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी युनुस पठाण यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. मोफत पाठ्यपुस्तक योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सहा तालुक्याच्या अंतर्गत एकूण अठराशे अठ्ठ्याण्णव शाळा या योजनेसाठी पात्र आहेत. या शाळांमधील इयत्ता पहिलीचे एक लाख बेचाळीस हजार आठशे चौदा विद्यार्थी, सहावी ते आठवीचे पंच्याऐंशी हजार नऊशे अडुसष्ट विद्यार्थी असे एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार सातशे ब्याऐंशी विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक देण्याचं नियोजन विभागामार्फत करण्यात आलेलं असून इयत्ता पहिली ते आठवीचे तेरा लाख आठ हजार चारशे एक्क्याण्णव संच आपल्या जिल्ह्याला लागणार असून त्यापैकी आठ लाख अठ्ठावीस हजार दोनशे सहा संच आपल्या जिल्ह्याला प्राप्त झालेले असून टक्केवारीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर त्रेसष्ट पॉईंट तीस टक्के पाठ्यपुस्तक आपल्याला मिळालेले असून उर्वरित पुस्तकांचा पुरवठा येत्या महिन्याच्या एक तारखेपर्यंत म्हणजे एक जूनपर्यंत सर्व पाठ्यपुस्तक आपल्याला शंभर टक्के प्राप्त होतील आणि पंधरा तारखेपर्यंत प्रत्येक शाळा स्तरावर त्याचं वितरण होऊन पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून जो कार्यक्रम केला जाणार आहे त्या कार्यक्रमात हे पाठ्यपुस्तक दिलं जाणार असून विद्यार्थ्यांचं स्वागत देखील त्या ठिकाणी आम्ही सर्व करणार आहोत.